नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या कलाकारांच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घ्यायला प्रत्येकालाच आवडतं. अभिनेत्री सुप्रिया पाठारे या देखील गेली अनेक वर्ष या इंडस्ट्रीमध्ये काम करून लोकप्रियता मिळवताना दिसल्या आहेत. विनोदी भूमिका असो, गंभीर अथवा खलनायकी बाज असलेल्या भूमिका अभिनेत्री सुप्रिया पाठारे यांनी त्यांच्या अभिनयाने सुंदर वठवलेल्या पाहायला मिळाल्या. दरम्यान अभिनेत्री सुप्रिया पाठारे यांच्या पतीबद्दल फारच कमी लोकांना माहीत असेल, कारण त्यांच्या पतीचे फोटो सोशल मीडियावरही पाहायला मिळत नाहीत. मात्र आता पहिल्यांदाच अभिनेत्री सुप्रिया पाठारे यांनी त्यांच्या पतीसोबतचे काही फोटो शेअर केलेत. विशेष करून त्यांच्या लग्नाचा फोटोही त्यांनी शेअर केला आहे. सुप्रिया यांच्या पतीचे नाव मिनेश पाठारे असे आहे. त्यांच्या लग्नातला हा फोटो पाहून अनेकांनी त्यांचं कौतुक केलं आहे. लग्नातला हा फोटो शेअर करण्यामागे एक खास कारण आहे, कारण सुप्रिया पाठारे यांचा पाहिले ना मी तुला हा नाटक लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि त्याच निमित्ताने सुप्रिया पाठारे यांनी हा फोटो शेअर केला आहे. सुप्रिया पाठारे यांचे पती मिनेश पाठारे हे एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतात. तसेच या दोघांना एक मुलगा असून त्याचं नाव मिहीर असे आहे. तो एक प्रोफेशनल शेफ आहे. तर तुम्हाला अभिनेत्री सुप्रिया पाठारे आवडतात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.